आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची तर दुसरी आनंदाची व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, शिधापत्रिका धारकांना पूर्वी स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येणारे रेशन धान्य त्या महिन्यात घेतले नसल्यास ते पुढील महिन्याच्या 7 दिवसाच्या आत घेण्याची मुभा होती. मात्र आता ही मुभा म्हणजे ही सवलत बंद करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे शिधापत्रिका धारकांना आता त्याच महिन्यात रेशन धान्य घेण्याची सक्ती करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारच्या अन्न नागरी व पुरवठा विभागाने घेतला आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारकांना म्हणजेच रेशन कार्ड धारकांना आता दर महिन्याला देण्यात येणारे रेशन धान्य त्याच महिन्यात घ्यावे लागणार आहे. दर महिन्याला शिल्लक राहणाऱ्या रेशन धान्याचा काळाबाजार रोखण्यासाठी सरकारने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. सर्व रेशन कार्ड धारकांनो लक्षात ठेवा, दरमहा स्वस्त धान्य दुकानातून धान्य घेतले नाही तर आता पुढच्या महिन्यात पाठीमागील महिन्याचे रेशन धान्य मिळणार नाही. या बाबतीत अन्न नागरी पुरवठा विभागाने एक परिपत्रक देखील जारी केले आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे रेशन कार्ड धारकांनी चालू महिन्यात रेशन धान्य घेतले नाही तर पुढील महिन्याच्या 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत असलेली सवलत यापुढे बंद करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व शिधापत्रिका धारकांना दरमहा नियमित वेळेत आपले रेशन धान्य घेऊन जावे लागणार आहे. आता रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी अलीकडेच महाराष्ट्रातील सर्व जनतेला आयुष्यमान भारत सारख्या महात्मा फुले आरोग्य योजनेचा लाभ देण्याचे जाहीर केले होते. महाराष्ट्र शासनाकडून महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही राज्यातील सर्व शिधापत्रिका धारक व अधिवास प्रमाणपत्र धारण करणाऱ्या सर्वच नागरिकांना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता राज्यातील सर्व नागरिकांना आरोग्य कवच मिळणार आहे. या ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत आता आरोग्य संरक्षण प्रति कुटुंब प्रतिवर्षी 1.5 लाख रुपयांवरून 5 लाख रुपये करण्यात आलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे आता पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना देखील महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळणार आहे. शुभ्र शिधापत्रिका म्हणजेच पांढरे रेशन कार्ड आधार कार्ड सोबत लिंक करण्याबाबतचे आदेश जारी करण्यात आले आहे. यासाठी सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी व तसेच सर्व उपनियंत्रक शिधावाटप यांना रेशन कार्ड आधार कार्डशी जोडणी करण्याच्या म्हणजे लिंक करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या 2019च्या शासन निर्णयानुसार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबविण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यामध्ये 2023 मध्ये एक सुधारणा करण्यात आली होती. त्यानुसार आता महात्मा फुले जन आरोग्य आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ हा पांढऱ्या रेशन कार्ड धारक कुटुंबांना देखील देण्यात येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आता पांढऱ्या शिधापत्रिका धारकांनाही 5 लाखापर्यंतचे फ्री म्हणजे मोफत उपचार देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्याची अंमलबजावणी मंगळवार दिनांक 2 जुलै 2024 पासून सांगली जिल्ह्यात देखील सुरू झाली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे सर्वच नागरिकांना 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार मिळणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.